शेड्यूल लागले. तर पुन्हा एकदा सर्वांचं शरद कृषी महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. आणि या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार माऊली, नाव आपलं?
अर्चना लौकिक सोनवणे.
अर्चना लौकिक सोनवणे वहिनीसाठी एकदा टाळ्या वाजू द्या सगळ्यांच्या.
सोनावणे.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजल्याच की त्या. म्युझिशियन वाढवा ना माझं थोडं म्युझिशियन आतमध्ये उखाणा आला पाहिजे सगळ्यांना. महादेवाच्या पिंडीला कोण म्हटलं तर एक हजार रुपये दंड आहे. हा, आणि त्यांना चान्सच नाही भाग घ्यायचा. ओके, तुम्हाला हसण्यावरती कुठली जीएसटी नाही, टाळ्या वाजवण्यावर कुठला टॅक्स लागणार नाहीये. म्हणून बिंदास आजचा दिवस माझा म्हणून जगून घ्या. बोला मग आता शिव्या देता का दोन चार? लग्न झालंय ना तुमचं?
बिना लग्न झाले.
मग लग्न झालं तर उखाणा यायला पाहिजे. तेवढं बरं आलं वर हे करून म्हणायला लग्न झालंय ना माझं, मग उखाणा यायला पाहिजे ना. महाराष्ट्रात राहतो आपण, पाकिस्तानात नाही.
शंकराला बँड केलं म्हणल्यावर
मग तो सरकारी, अ सरकारी आहे ना, इथं सगळ्यांना पाठ आहे दोघं. एक नाही तायडे, तू सुद्धा प्रॅक्टिस केली का नाही शंकराच्या पिंडीला? तिथं कमिंग सून आहे दुसरा एखादा.
सुरुवात शंकरापासून करते, पुढं मग काय होईल ते नंतर बघ.
हा, म्हणजे तुमच्यापासूनच बळी द्यायचा पाहिला. वा वा वा, करा चालू, असू द्या. पण कोणी कोणी म्हणायचं नाही, नसेल तर आताच बसून घ्या, काय अडचण नाही मला. हा,
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, लौकिकरावांचं नाव घेते.
आमची मान कापून. हा ना, आमच्या जीवाला ताप आहे. या, तुम्ही काय बातम्या सांगायला आले का? नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजत आहे बघ. बोला, शॉपिंग झालंय का?
नाही.
पर्स बिर्स लावून आले हो? फक्त मोबाईल. काय नसतंय त्या पर्स मध्ये, एक मोबाईल एक रुमाल आणि निघाला. बोला.
Sweety Lawrence Anthony.
City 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 तेरा प्यार ना मिला. भारी आहे नाव, नाव नाव भारी आहे तुमचं. साईड फील नसल्यामुळे जाणवते का? हा,
बेडवर टाकतात पौरण कौला मित्रां
काय थांब थांब, का बेडवर काय?
बेडवर टाकतात पौरण कौला, बेडवर टाकतात पौरण कौला, मित्रांशी फोनवर तासभर बोला आणि लॉरेन्स रावांना लादी पुसायला सांगितल्यावर म्हणतात मैं झुकेगा नहीं साला.
क्या बात है. वहिनी इथे या, इथे या. तेरी झलक शरफी श्रीवल्ली. थोडा वेळ असं केलं तर ह्यांना वाटेल पोलिओचा डोस मी घेतला नाही. या वहिनी, भारी ड्रेस घातला, काय म्हणतात याला?
One piece.
हा, भारी आहे. काल एक जण मला गाते काय म्हणले, जागा म्हणले होते. काल पंढरपुरात कार्यक्रम होता. चांगला आहे वन पीस. बोला, त्याला आरसा बिरसा आहे. हा,
सौ चैताली श्रीकांत गुंडेवार.
गुंडेबार पुढे
फ्रॉम बार्शी. आणि
हमका आता पोस्टनी पैठणी पाठवायची. I am from Pune. इकडून पलीकडे उरुळी कांचनच्या पुढं.
उखाणा घेऊ का? उखाणा घेऊ.
नाही, जंगली रमी पे आओ ना महाराज म्हणा सगळ्यांना. इन्स्टंट दोन हजार का बोनस. हा,
सासर माझे गोकुळ सगळे कसे हौशी, सासर माझे गोकुळ सगळे कसे हौशी, श्रीकांत श्रीकांतरावांचं नाव घेते कृषी प्रदर्शनच्या दिवशी.
वा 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 वा, धन्यवाद. बोला वहिनी, काय म्हणता?
नमस्कार,
नमस्कार. संध्याकाळच्या ना दुपारच्या तीन वाजले. हा,
माझं नाव सोनाली शिवाजी धायगुडे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर, साऊंडवाला धनू.
साता समुद्रापरे कृष्ण वाजवतो बासुरी.
तुम्ही बघायला गेले होते? बरं. हा,
शिवाजीरावांचं नाव घेते, संसारी आहे सुखी.
मेडिकल माहित आहे का इथं? उंदर मरायच्या दहा गोळ्या आणि पंधरा तू खान दोन मला दे. हा ना, आता यमक बिमक जुळवा की काहीतरी. तसंच आहे का? असू द्या, जाऊ दे बिचारे, तेवढं तर दमले. तुमचं काय कर्ज आहे माझ्यावर? हा का? असं बघायला लागलं की बचत गटाचा हप्ता मी बुडवलाय. हसा की किती गोड दिसतंय बघा. हा,
मृगनयनी विक्रम शिंदे.
मृगनयनी कोणी ठेवलंय नाव तुमचं?
पप्पांनी.
बया, कोणाच्या आत्यानं, कोणाच्या पप्पाने. हा, पुढं
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
बघा, कृष्ण साता समुद्र पलीकडे गेला, इथं लगे रुसला. किती जवळ जवळ आहे. बोला.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विक्रमरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. किती वाजलेत? किती वाजलेत?
चार्जिंग संपलंय, चार्जिंग संपलं.
हा, आता काय झालंय ते नऊशे नव्याण्णव ला काय अनुभव रोजच आहे का नाही घड्याळ मिळते. आणि
चालू होतं, तुम्ही लेट आला त्यामुळे चार्जिंग
बया मी आल्यावर बरं त्याला बंद पडायला सापडलं. आता इथं अशा किती जणी आहेत त्या की मी ह्यातल्या दहा जणी दाखवतो, दहा ना वीस जणी की ज्यांच्याकडे अँड्रॉइड घड्याळ आहे ते चालू नाहीये. तुमचं चालू आहे का? बरोबर, नशीबवान आहेत तुम्ही. हा हा, चार्जिंग संपलं, मग घातलं कशाला बंद पडकं?
चार्जिंग संपलं.
बोला.
अं, सायली अनिकेत नेवसे.
बरं, पुढे
हम्म, काय
काय नाही. हुलाला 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 तू है मेरी फॅन्टसी. काय म्हणतात मग?
तुम्ही सांगा.
तर मी काय सांगू? म्हणा जया रेखा सुषमा सबकी पसंत. अगं माझ्या आई उखाणा घ्यायचा, घड्याळ बंद पडलं, तुम्ही चालूच आहेत की.
अं, पैठणी नेसायला मी आहे फार हौशी.
आता सेल लागलाय मेन रोडला, जाऊन बघीन या घेऊन या.
घ्यायची आता तुमच्याकडून घेणार.
बिचारी किती भांडकुदळे आहे हो.
कोणाचं वाटोळं झालं राम झाले. हा बोला. मी एवढं उत्तराला उत्तर दिल्यावर माणूस भांडकुदळाच झाला की. बोला.
पैठणी नेसण्यासाठी आहे मी फार हौशी, अनिकेत रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या वहिनी, हिरवीगार साडी पोपटावणी दिसायला लागले. हा
प्रगती युवराज दरेकर.
बर पुढं.
पायात जोडवी, हातात हिरवा चुडा, ही तर सौभाग्याची खून.
हा
युवराजरावांचं नाव घेते दरेकरांची सून.
हा वा. या काय म्हणता?
काय नाही.
म्हणा काहीतरी. एक दोन तीन चार पाच छे.
नीलम नागेश पवार.
नीलम नागेश पवार. पुढे
उखाणा घेते.
नाही एखादं गाणंच म्हणा. शांताबाई.
सासू सासरे आहेत प्रेमळ, ननंदा आहेत खूप हौशी.
भांडणं कुणा संग होतात?
कोणाशीच नाही.
खरं सांगा बरं.
कोणाशीच नाही.
चांगलं झालं. पुढं.
नागेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
धन्यवाद. या. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले हो?
अकरा.
वाटत नाही अजून पाच सहा वाढले असतील. खरं सांगा. अकराच का? बरं. हा
राधिका आनंद दर्शने.
ओके. पुढे
उखाणा घेते.
मग घ्या की मग आता व्हॉट्सअपला पाठवता का? कसं करावं? हा
ब्रह्मकर ब्रह्मकमळाची कळी उमलते रात्रीच्या वेळी, आनंदरावांचे नाव घेते कृषी महोत्सव होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद. दा सांगा कुठं आहे कृष्ण कुठं आहे राधा?
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, नवनाथराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
ओके. बघा कृष्णाची राधा इथं आली आता. राधा ही
पल्लवी सागर गोवेकर.
पल्लवी सागर गोवेकर, मी मळेगावकर.
गोवेकर.
हा
पुढं माग गोट पटल्या, मधी भरते केरवा, लोणंदला गेले परवा, शालू आणला हिरवा, मी म्हणती मला मला, आत्या म्हणतात मला मला.
देऊन टाका शेजारणीला.
सागरराव
भांडणं कशाला?
सागरराव म्हणतात आई ग निसू दे तिला.
बर बर बर. सागरराव हुशारच आहे तर. या बोला. दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा.
सौ अंकिता अभिजित साळुंखे.
ओके. पुढे
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? पिंट्याचे पप्पा. गुडीला सोडून या शाळेत. हा
अहोच म्हणायचं.
अच्छा, ताजं ताजं आहे का तुमचं?
नाही, नऊ वर्ष झाली.
कधी झालंय? लय जुनाड आहे की मग. मला वाटलं आता आता झालेलं. अहो नवीन नवीन असते चार महिने. पुन्हा काय पिंट्याचे, बाबड्याचे, गुड्डीचे, या या जावा जावा.
घेऊ आता.
घ्या ना तर व्हॉट्सअपला पाठवा, काय अडचण नाही.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं. अत्रावळी पत्रावळी पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा.
मी चहा पिऊन येऊ का? लयच मोठं आहे तुमचं. हा
एकदाच आहे ना.
घ्या घ्या, असू द्या. रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा.
अहोरावांचे नाव घेते, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, अभिरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वहिनी मला येरडाला सोडून
केलं
घ्या, काय असेल तेवढं घ्या, पहिल्यापासून चालू करा. हा तुमचा उखाणा यमक जोडेपर्यंत मी थांबणार नाही. हा बस का? बरं हा या.
विद्या अमित शेळके.
विद्या अमित शेळके. पुढे
झुंझुन जाते खिडकीतून पाहते खिडकीला ती.
कोण भंगारवाला आलता काय खिडकीत? मग खिडकीत ना का भंगारवाला नाही तर कचऱ्यावालाच येतो काय. हा गाडीवाला या घर से कचरा निकाल.
झुंझुन जाते खिडकीतून पाहते खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरू बारा. घेते किल्ली उघडते खोली, खोलीत खॉट, खॉटवर गादी, गादी उशी, उशी बशी, बशीत खडे साखरेचे खडे लेते मी सौभाग्याचे चुडे. सौभाग्याचे चुडे लेताना झाली खटपट, हल्लीच्या महागाईत घेतली फटफट. पेट्रोल झाले महाग म्हणून घेतली मारुती कार. पहिल्यांदा दाखवला शिराळा, शिराळ्यात पिकतो चुना. दाखवला स्टेशन पुणा, स्टेशन पुण्याची काय ख दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात भेटतात नाशिक. दाखवले नाशिक, नाशिकमध्ये भेटतात फुलांच्या वेण्या. दाखवले अजिंठ्याच्या लेण्या, अजिंठ्याच्या लेण्या पाहिला रुपये, अजिंठ्याच्या लेण्या पाहिला रुपये लागतात पाच. दाखवले बिरुदेचे कैलास, बिरुदेचे कैलासावर हरवला छल्ला. दाखवला दौलताबादचा किल्ला, दौलताबादच्या किल्ल्यावर करते मी उपवास, उपवासाला करते भगर. दाखवले अहमदनगर, अहमदनगरमध्ये करते मी विमान, विमानाने धरला सूर. दाखवले कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचे मंदिर, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस. अमितराव शेळके पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा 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 वा. इकडे शिक्षण किती झालंय?
बी ए
मग हे पाठ करण्यापेक्षा नोकरी लागायचा अभ्यास करायचा ना. एवढं लांब आहे केशवान मा माधवान मा श्रीधरान मा हादी गुडा का डोळ्यावर पाणी लावा, दक्षिण ठेवा, बंदच करणं गेल्या. मला अख्ख्या लग्नाचे मंगळाष्टक म्हणून झाल्या. मला येईल का?
येईल की.
शिकवा मला. या
काय करणार का? झुंझुन जाते.
इकड्या, जुन जुन जाते म्हणा इकड्या. हे तर या ना, हे तर या की. ह्यांच्यापेक्षा जर मी मोठा उखाणा घेतला आणि भारी घेतला आणि हटके वाटला तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. रेडी? ह्यांच्यापेक्षा ह्यांना चॅलेंज. हम्म तुमचं नाव काय म्हणले?
विद्या अमित शेळके.
Okay ready? मी खास तुमच्यासाठी उखाणा घेतो. रेडी का सगळ्या? घेतली चाबी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकललं दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा. एवढी मोठी ढाळ डांजत वसरी वसरीत पायपासून सासू लावती मिसरी. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाई वासरू, वासराची मेघ, माझी बायको सासरवडी देखो देख. समोर बघितलं तीन ताळी माडी, बायको नेसती माहेरची साडी. एवढं मोठं दिवाण, दिवाणावर गादी, गादी बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप कपाच्या चात पडली माशी, विद्यावहिनी लावलं पाहिजे दिवशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबलवर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेहुणीसोबत पिक्चर बघितला, हम आपके है कौन. समोर आहे भिताड, भिताड घड्याळ, घड्याळात वाजले होते बारा. बायको बसते आयटीत, मलाच घालायला लागतो बारा. लग्न माझं झालं पंधरा डिसेंबर दोन हजार सोळाला, त्यावेळेस आला होता बँडवाला. अश्विनीचं नाव घेतो, झुकुंगा नाही साला. यस. आलेल्या सर्वच मान्यवरांचं अतिशय मनापासून सहर्ष स्वागत. आदरणीय रचनाताई सारंगजी पाटील यांचं आगमन झाले. ताईसाहेब आपलं मनापासून स्वागत. रचना हा ये. ओ मोठा उखाणा होता का? आवाज येत होता का? हा या. काय नाव आपलं?
ज्योती रणजित बासल.
ज्योती रणजित बासद. पुढे माईक माझ्याकडे राहू द्या. हा नवीन घेतला त्यांनी एक लाख बारा हजाराचा. तीन दिवस मेसेज करत होता, नवीन माईक घेतला म्हणतो. हा
सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिछा, रणजितरावांमुळे अखंड सौभाग्य मिळावं हीच माझी इच्छा.
वा वा वा, धन्यवाद. या बोला माऊली.
शुभांगी प्रवीण निगडे.
शुभांगी प्रवीण निगडे. पुढे.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाली शिवनेरी, प्रवीणरावांच्या भाग्याला झालर लाभो सोनेरी.
क्या बात है, धन्यवाद. सुंदर उखाणा होता. बोला वहिनी साहेब.
सो शीतल सचिन धायगुडे.
हा
हातात मोबाईल, कानात हेडफोन.
कस काय हातात मोबाईल का ना?
हेडफोन.
हा हेडफोन म्हणला पहिलं मग.
हातात मोबाईल, कानात हेडफोन, सचिन रावांचं नाव घेते, सांगा ऐकतंय कोण कोण?
काय सगळ्यांनीच ऐकलंय बस. या वहिनी साहेब काय म्हणता?
श्रीदेवी रामचंद्र कदम.
तुमचं नाव?
श्रीदेवी.
श्रीदेवी नाव आहे वहिनीचं. छान आहे की. हा
स- लोणंद ते सातारा पेरला लसूण.
किती खोटारडे येतो. आका डांबरी रस्ता लसूण राहील तरी का दोन मिनिटं? आज एकशे साठ रुपये लसूण आहे. हा अच्छा कडेला कडेला पण डांबरी रस्ता.
पडाला डांबरीच्या खाली शेत नसतात का तिथं?
बरं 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 बरं. बिचारी चांगली बोल बच्चन आहे बरं, दमच निघला नाही, लगेच उत्तर देऊन मोकळी झाली. हा
लोणंद ते सातारा पेरला लसूण, मी हा मी गेले रुसून, अं, रामचंद्र आले बुलेटवर बसून.
डांबरीच्या कडेनं. बर बर बर, तुम्हाला घ्यायला आले. बर बर, या महागारी मग. हा बोला सर. आदरणीय सुनंदाताई राजेंद्र पवार यांचे आगमन झाले. माऊली आपले सहर्ष स्वागत. बोला.
सुषमा सागर बुनगे.
सुषमा सागर बोनगे.
बुनगे.
पुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा सागररावांचे.
दुपारी नाही, संध्याकाळी. हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा सागररावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
वा वा वा. मग डायरेक्ट म्हणायचं सागरराव कम here.
Yamuna Tukaram Sormare.
कसल्या कसल्या
यमुना तुकाराम सोरमारे.
चोर मारे. आता चोर कुठं आणायचे मारायला? भारीच नाव आहे की वहिनीचं. हा इकडं बघा, एकदाच लिहून आणा की डिस्टर्ब होते हो.
आदरणीय रचनाताई सारंगजी पाटील, आपलंही स्वागत. धन्यवाद रचनाताई, मनापासून स्वागत आहे तुमचं. हा बर, हा बोला.
आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात पाहिली नाथाची कावड. पंढरपूरला मला जायची आवड. पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. मग पाहिला वारकऱ्या नाही वाखारीचा वेडा. वाखारीच्या वेड्याला ज्ञानेश्वराचा घोडा. ज्ञानेश्वराच्या घोड्याला हलगी. मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा. मग पाहिला गोकुळपुरा. गोकुळपुरा
हाड हा बोला बोला ना, बोंबललं सगळं विसरलं. हा
गोकुळपुरा गोकुळपुरामध्ये पाहिला जनाबाईचा खेळ. मग पा कैकाडी बाबाच्या मठात जायची झाली वेळ. कैकाडी बाबाच्या मठात जायची गोठी देवता. चला चला आता आळंदीला जाऊ. आता आळंदीचे साधू खास देई आहे आसपास. देईला पा लावते दिवा. पती म्हणते महादेवाला जावा. महादेवाचा महाबळी जगन्नाथा
बसू का थोडा वेळ? कवर चालू करायचं विचारायचं, कवर ऐकायचं. हा पुढं
जगन्नाथाला जायची आली पाळी. जगन्नाथाची
जगन्नाथाची पाळी पुढे गेली बाया. हा पुढं
जगन्नाथाला जायची आली पाळी.
हा हा संध्याकाळ टिंब टिंबाचं नाव घेते, दुपारच्या वेळी मनानं मोकळं. हा का मला पुढं कार्यक्रम आहे वॉटर स्टेशनला.
जगन्नाथाची पालखीला शोभा. तुकारामच्या पाठीमागं पांडुरंग उभा.
बरं झालं बाया. या बोला वहिनी, तुम्ही बचत अ बचत गटाचे अध्यक्ष ग बसा की जरा शेळके. हा
नितिशा गणेश शेलार.
शेलार पुढे.
डव साबणाचा होतो लय फेस.
तुम्हाला का जाहिरात करायला ठेवलंय का? काय गरज आहे का डव साहेबांची जाहिरात विचार करायला लागले. हा इकडे पुढं.
डव साबणाचा होतो लय फेस. गणेशराव आहेत बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावर नाहीत केस.
अरे देवा, मग त्यांना डवचा शॅम्पू वापरा म्हणायचं का नाही रमेश? पाच मध्ये टू इन वन. हा
वनिता संदीप करणे.
वनिता संदीप करणे पुढे.
करणे. अं, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
तुम्ही शिक्षक वगैरे आहेत का हो? अंगणवाडी वगैरे क्लासेस वगैरे काही नाही ना? बोला. हा
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, संदीपरावांचं नाव घेते, करणेंची सून.
धन्यवाद. या मोठ्या वहिनी पुढे या.
सर, पुण्यावरून आले.
काय म्हटलं?
तुमचा कार्यक्रम खास बघण्यासाठी पुण्यावरून आले.
धन्यवाद. नाही, आज सोशल मीडियावरती जवळपास अडतीस चाळीस कोटी लोकांनी यूट्यूब इंस्टाग्रामला कार्यक्रम पाहिलाय. खूप सारे फॅन्स आहेत तुमचे. धन्यवाद माऊली आणि स्वागत आहे तुमचं. जेवले का वहिनी? माणसाने खाऊन पिऊन राहावं, बाकी काय नाही. हा तसं नाही हो, बिचारी बहिणीसारखे काळजीपोटी म्हटलं जेवले का नाही. आता इतक्या वेळ कोणाला विचारलं का जेवले का नाही? बहिणीसारखे वाटले माझ्या म्हणून विचारलं. हा
रुपाली सुरेश सोनावले.
रुपाली सुरेश सोनावणे पुढे.
सासू माझी मायाळू, नणंद माझी हौशी. शर सुरेशरावांचं नाव घेते शरद कृषी महोत्सवातील क्रांतीनाना पाटील यांच्या न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. आम्ही पाटील नाही, मळेगावकर आहे. या, असू दे माऊली. हा,
मनीषा महेश सोनवणे.
म्हणे डबल सीट आला का सोनवणे? सोनवणे नाही ना? हा
अं,
हा
मंगळसूत्रांच्या दोन वाट.
सासर आणि माहेरचे खून. सांगा तुम्ही कुणाची सून?
सोनवलेंची सून.
धन्यवाद. घेऊन या लसूण. हा,
सुप्रिया कालिदास धायगुडे.
गडबड आहे तुम्हाला नाही ना? हा,
रामाने खाल्ले रामफळ, सीतेने खाल्ली सीताफळ, कृष्णाने खाल्ले दही.
तुम्हाला सांगितलं हे सगळ्यांनी.
माझ्या मंगळसूत्रावरती कालिदासरावांची सही.
वा, टेन्शन आहे काय? हसा ना मग. हा,
सौ अनुराधा प्रशांत शिंदे.
ओके,
मोती होऊन सुवर्णाच्या तबकात बसण्यापेक्षा मोती होऊन सुवर्णाच्या तबकात बसण्यापेक्षा जलबिंदू होऊन चातकाची भागवावी तहान. प्रशांतरावांचं नाव घेते, कृषी प्रदर्शन भरले महान.
धन्यवाद. इथं जी मंडळी आहे खाली बसून कार्यक्रमाचा आनंद घ्या. मी सावंत साहेबांना, सावंत साहेब पुढच्या वर्षी दहा धोत्र पण आणा, खेळ पैठणीचा आणि खेळ धोत्राचा ह्यांचा एक कार्यक्रम घेऊया, कारण महिलांपेक्षा तर पुरुष जास्त व्हायला लागलेत. आणि मला खरंच छान वाटलं. ऐका सावंत सर, गेल्या वर्षी संध्याकाळी पुरुषांची संख्या नव्हती, महिलांची होती. ह्या वर्षी पुरुष दुपारचे असल्यामुळं फुल हाऊसफुल झाले गेल्या वर्षीपेक्षा, बरोबर ना? फुल हाऊसफुल झाले. हा, कुणापाशी आलतो बोला.
संगीता अमोल भोसले, राहणार फलटण.
हा, मी क्रांती नाना मळेगावकर, राहणार पुणे कल्याणी नगर.
सासू सासरे देवाचा कळस, दीर जाऊ नणंद अंगणातील तुळस, अमोलरावांचं नाव घेण्यास मला नाही आळस.
वा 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 वा, धन्यवाद. बोला.
पूजा संतोष शेलार.
ओके. हा,
उखाणा घेते. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी आणि संतोषरावांमुळे मुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
वा. हा, या वहिनी साहेब बोला.
प्रियंका विकास शेलार.
शेलार वहिनी, आपण कुठं भेटलो होतो?
वर्षीतच.
इथंच भेटलो होतो मागच्या वर्षी. मग तुम्हाला बघितल्यावर जाणवलं मला, पण तुम्ही गोरे दिसायला लागले गेल्या वर्षीपेक्षा. आहे ना, फरक पडलाय त्यांच्यामध्ये, खरं सांगा, आहे का नाही? हा
मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात येते हास्यात उदा हास्याला उधाण, शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण, हळूच सांगते कानात, विकासराव आहेत माझे जीव की प्राण.
हा बात आहे बाबा. या वहिनी, ते असं करा ना एकदा, असं करा ना, असं ते. हो, हे लय भारी असतं, नीट लक्ष द्या, माझं ऑब्झर्वेशन आहे. हे सिंगल खाली आलं एवढंच वर घ्यायचं, हे असं असेल असं आलं ते असं वर घ्यायचं. हे जर मागचं स्ट्रेटनिंग केलेलं असेल असं करायचं. आणि ज्याने ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत.
त्यातलं हे सिंगल वालं होतं. हा चला या बोला,
माझे नाव गौरी संदीप बुनगे.
पुढे येऊन बोला ना. हा पुढं पुन्हा एकदा असं करायचंय. हा यावं, वेळ चाललाय माझा, मला पुढं कार्यक्रम आहे.
नाव विसर.
बरं सावकाश घ्या, आठवण करून घ्या. या या पुढे या. हा काहीतरी मनानं मोकळं व्हा.
जिलेबी जिलेबीला लागली मुंग्यांची रांग.
पावडर टाका कड्यानं.
जिलेबीला लागली मुंग्यांची रांग, संदीपरावांचे नाव घेते तुमच्या नानाची टांग.
काही कसं मेळ बसायचा. आणि ह्यांना पैठणी द्यावी का ह्यांना रुमाल द्यावा? भारीच आहे आमच्या नानाची टांग. हा ओके पाख्या, माझंच नाव नाना, आमच्याच नानाची टांग. हा इकडं आता दुपारी प्यावं लागेल भांग. हा इकडे या की. हा
शुभांगी संजय जगताप.
शुभ I I I I I वहिनी काळ्या निळ्या पडल्या की असं जाऊ दिसायला, हसून हसून.
तुळशीला घालते पाणी, विष्णूंना करते नवस, संजय रावांचं नाव घेते, आज मळेकर भाऊजींमुळे लेडीजचा आहे आनंदाचा दिवस.
क्या बात आहे, धन्यवाद. या वहिनी साहेब तुम्हाला लय हसायब का खोबरं खिचलंय? बोला.
माझे नाव पल्लवी शिवाजी नानावरे.
मग बदलून देऊ का? पुढं
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना का लाईट गेली होती का? हा ती इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर. सांगा तुम्ही कोणाची लवर? तसाच उखाणा आहे, हसू नका. हा
शिवाजीरावांचे नाव घेते मी त्यांची लवर.
बघितलं का? हा ते व्हॅलेंटाईन डेचा परिणाम पडलाय, दुसरं काय नाहीये. या काय परिचय आपला?
नीता युवराज राणे.
थोडं पुढे या ना. तुमचं नाव राणी आहे? बरं बरं. हा पुढं.
नदीच्या काठी कृष्ण वाजवते बासरी, युवराजरावांचं नाव घेते सदा मी हसरी.
वा वा वा. चेहऱ्यावर तर बारा वाजले तरी म्हणून हसरी म्हणता. बघा की त्या पलीकडची हसरी एक ठीक होता, तर ह्यांचं काय संबंध आहे का? या इकडे बोला.
स्नेहल सागर वळकुंदे.
स्नेहल वळकुंदे.
सागर वळकुंदे.
काय वळकुंदे? अच्छा अण्णावच वळकुंदे. हा
गणपतीच्या गळ्यात घालते जास्वंदीचा हार, सागररावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत भार.
या.
स्मिता प्रवीण क्षीरसागर. नाव घ्या नाव घ्याचा करू नका गजर, प्रवीण रावांचे नाव घ्यायला आहे मी हजर.
वा. वहिनी कुठं बघितलंय तुम्हाला? कुठं? सोरटेवाडीत? सोरटेवाडीत. हा पण त्याला एक दीड वर्ष झाले हे ना, पण चेहरा अजून लक्षात आहे तुमचा माझा. त्यावेळेस तुम्ही पिवळ्या कलरची बॉर्डरची साडी घातली होती, बरोबर का?
असं बॉर्डर होता ना त्याला असं कॉर्नरला. हा बरं, मी ठेवलंय ना ध्यानात तुम्ही काय घातलं होतं.
ध्यानात.
बोला. त्यावेळेस तुम्ही भांडत होते माझ्या संग, हे सुद्धा आठवतंय मला, बरोबर आहे ना? बघा एवढं लक्षात ठेवतो मी. बोला.
आरती दत्तात्रय लिंबरकर.
हा,
नदीच्या काठी धुत होती सदरा, दत्ताने आणला पाशाचा गजरा.
दत्ता पाचशेचा गजरा आणला. बर, पुढच्या राऊंडला जागा नाही पुरणार. हा,
सुप्रिया नवनीत जाधव. सुप्रिया नवनीत जाधव.
किती वाजलेत? टाइम सांगा, बक्षीस देतो. चालायला लागले, चालायला लागले. हा बया, हे बिचारे आधीच मोबाईल मध्ये बघायला लागले. हा
आडीवर माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप. आडीवर माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप. प्रकाशराव माझे बाप. दारावरनं कोण ग जाई, वंदना माझी आई. आईने आणला खाऊ, रोहित माझा भाऊ. भावाने लावली अगरबत्ती, मी आहे नवनीत रावांची सौभाग्यवती.
वा, धन्यवाद जी. हा,
अंजली प्रसन्न भोईटे, लोणंद.
कुठनं आलात आपण? बरं बरं, पुढे.
आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, प्रसन्नरावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा.
बरं, त्यांना विचारलं का त्यांचं काय मत आहे?
त्यांना पण.
त्यांना हा, मग त्यांची पण परवानगी घेत चला. उगाच तुम्ही सात जन्मासाठी म्हणता, त्याला पुढच्या वेळेस बदलून पाहिजे असल्यावर काय. या तुम्ही इकडे सेंटरला, घे तिकडं. हो, सितारों की महफिल में ढूंढेगा तराना आवारों.